बोला, स्वागत आहे सर्वांचं. छान छान कमेंट करा. थंडी तर खूप आहे बाबा. पोलला काय लागायला असेल, पोल वाजायला है ना? बोला, सीसीवरती कोण आहे?
परसराम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहात? झालं का जेवण? परसराम दादा बोलतायत sub join done. Thank you दादा सब आणि लाईक केल्याबद्दल. शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. तुमचं जर चॅनेल असेल तर तिथून रिटर्न केलं जाईल. झालं का दादा जेवण? आणि तुम्ही कुठून आहात? परसराम दादा बोलतायत मला पण रिटर्न करा. नक्की दादा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, तिथून रिटर्न केलं जाईल. आवाज येतोय का माझा? परसराम दादा बोलतायत माझं पण चॅनेल आहे. ओके दादा, सकाळी तुम्हाला नक्की रिटर्न केलं जाईल. दादा माझा आवाज येतोय का? ओके, आवाज येतोय. दादा तुम्ही कुठून आहात? परसराम दादा बोलतायत मी कोल्हापूरमधून. ओके दादा. दापके काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? कसे आहात? दापके काका बोलतायत नमस्कार ताई. नमस्कार. Supporting comment thank you. Dapke काका विचारतायत झालं का जेवण? हो झालं जेवण. दापके काका बोलतायत आमचं झालं जेवण. ओके काका, काय चालू आहे? परसराम दादा बोलतायत कुठून लाईव्ह आहात? धाराशिवमधून. दापके काका बोलतायत तुमचं जेवण झालं का? हो काका, झालं माझं जेवण.
दापके काकांची सपोर्टिंग कमेंट, thank you काका. <laughs> हो ना, दापके काका बोलतायत खरं तर रोजचंच काम. बोला परसराम दादा. 2 नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you काका. परसराम दादा बोलतायत, जेवला का ताई? हो, माझं झालं जेवण दादा. तुमचं झालं का जेवण? परसराम दादा. दापके काका बोलतायत, अगं माय लाईव्हवर बोलायला बी आवडत नाही, तुम्ही तर बघितलं ना. हो ना. पण आता चालू केलंय म्हणल्यानंतर बोलायला तर पाहिजेच ना. दापके काका बोलतायत, इमानदारीने यायचं, कमेंट करायच्या, काय करणार त्याला, कामामुळे बोलणं होत नाही लाईव्हला. हो ना. जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना तर जायलाच पाहिजे. दापके काका सपोर्टिंग कमेंट. अश्विनी ताई आली नाही का आज? नाही आली, काहीतरी कामात असेल. आज कल्पना ताईची पण लाईव्ह दिसली नाही, मग परत मी चालू केली लाईव्ह. सगळे कुठे गायब झालेत काय माहीत. दापके काका सपोर्टिंग कमेंट, thank you.
कल्पनाताईच्या लाईव्हची वाट बघितली थोड्या वेळ आणि मग परत चालू केली माझी. दापके काका supporting comment, thank you. Bandu दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? कसे आहात? बंडू दादा बोलतायत नमस्कार जी, नमस्कार. दापके काका supporting comment, supporting comment. Bandu दादा म्हणतायत राम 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 हरे राम हरे राम राम. दापके काका सपोर्टिंग कमेंट. काका तुमचं काम तर दिसतंय, आमचं काम पण दिसत नाही. दिवसभर घरी असतेत असं बोलतेत आणि दिवस पण पुरत नाही काम करायला, एवढं काम तर असतं. दापके काका सपोर्टिंग कमेंट. दापके काका सपोर्टिंग कमेंट, thank you. Dapke काका विचारतायत अश्विनी ताईच्या लाईव्हचं काय झालं गाणं? काका तिच्या लाईव्हमध्ये ना लहान मुलांचा आवाज आला, त्याच्यामुळे यूट्यूबने बंद केले. आता थोड्या दिवसांनी होईल सुरू. एक 20-25 दिवसासाठी बंद केले. यूट्यूबकडून ईमेल आलता, ते लहान मुलांचा आवाज, परत टीव्हीचा आवाज, दुसरं म्युझिक असं काही ऐकायला यायला नाही पाहिजे म्हण लाईव्ह चालू असताना. त्यामुळे तर मी उशिरा लाईव्ह घेते, बाळ झोपलं की. आज नाही झोपायला, मोबाईल बघत बसले. दापके काका सपोर्टिंग कमेंट, thank you काका सपोर्ट केल्याबद्दल. लयच नियम निघालेत बाबा काय पण.
दापके काका बोलतायत, हो का ताई, 15 दिवसात चालू व्हायला पाहिजे. 25 दिवस म्हणली त्या दिवशी तिनं, मग काय माहीत. तिचं दुसरा चॅनेल आहे ना काका, अमरदेवी, तर त्याच्यावरची लाईव्ह चालू असते तिची. मला पण त्याचं नोटिफिकेशन येत नाही. मी बघते एक दोन वेळेस, पण दिसतच नाही ते. दापके काका बोलतायत, माझी पण लाईव्ह 10दा बंद पडली होती मुलांच्या आवाजामुळे. हो का? एकदा 15 दिवस बंद झाली, दुसऱ्यांदा 30 दिवसासाठी बंद झाली. ही अश्विनीताईचं पहिल्यांदाच झालंय. मग तिला काय माहीत कोण म्हणलं का, ते सांगतेत का आधीच? ती म्हणली 20-25 दिवसानं सुरू होईल. आता लहान मुलांचा तर आवाज येणारच ना. दापके काका सपोर्टिंग कमेंट, thank you. आणि त्यांना काही पण म्हणजे किती पण समजवलं तर नाही समजत, आगाऊपणा करायचं ते करतातच. दापके काकांची सपोर्टिंग कमेंट, thank you काका. जेवणामध्ये काय काय होतं काका आज? बोला सीसीवरचे.
बाळा झोपी जा आता बास. ओके, बाय सर्वांना, गुड नाईट. काका लाईव्ह आल्याबद्दल thank you. Live बंद करते मी आता काका. दापके काका बोलतायत शेवटी मुलं असतात ते. हो ना, लहान असतात आणि नाही समजत त्यांना, किती जरी समजावून सांगितलं तर. चूक काय बरोबर काही कळत नाही, त्यामुळं ते हट्ट करायचा, बोलायचं ते बोलतातच, गोंधळ घालतातच. पण काही काही लाईव्हमध्ये लहान मुलं दाखवतात पण ना. मी पण पहिलं फेस लाईव्ह घ्यायचे ना, त्यावेळेस लहान मुली माझ्या येऊन बसायच्या एक 4-5 मिनिटासाठी. आता नाही. दापके काका म्हणतायत आज शनिवार होता ताई, शनिवार सोडायला वरण पिठलं आणि पोळ्या याच्याशिवाय शनिवार सोडत नाही. हो का? व्हिडिओ छान असतात. कसे करता हो काका ते पाठीमाग, म्हणजे वेगळीच पद्धत आहे. दापके काका म्हणतायत प्रत्येक शनिवारी संध्याकाळी सोडित राहतो. बजरंगबलीचा वार असतो. हो, आमचे वडील पण गुरुवार धरतात आणि ते पण संध्याकाळीच उपवास सोडतात. दापके काका बोलतायत एवढाच उपवास असतो आपल्याला. हो ना, एकतर काम तुमचं खूप अवघड आहे आणि त्यातून पण तुम्ही संध्याकाळी सोडता. फराळ वगैरे करून घेत जावा. माझे वडील पण गुरुवार धरतात. एखाद्या वेळेस जर सकाळी चुकून म्हणजे बिस्किट वगैरे खाल्लं ना, तर तेवढ्यावरच मग झाला सुटला. नाही तसं तर खातच नाही ते बिस्किट ते, पण कधी तर आम्ही हे केलं ना, लक्षात नसलं आणि खाल्लं, मग तेवढ्यावरच सोडतात उपवास आणि परत फराळ करतात, पण परत जेवत नाहीत. आणि असल्या थंडीचं, आता किती थंडी आहे, असल्या थंडीचं पण थंड पाण्यानेच आंघोळ करतात.
दापके काका, सपोर्टिंग कमेंट, thank you काका. गरम पाण्यानं अजिबात आंघोळ करत नाही बरं का. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूत पण थंड पाण्यानेच आंघोळ करतात. Thank you काका. तर लाईव्ह बंद करते मी काका आता. बाय.